आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
व्यंगचित्रकार किरण मोरेंनी मातीत रेखाटले सर्जा राजाचे चित्र. शेतकऱ्यांच्या डोक्यावरचे कर्ज कधी उतरवणार, सरकारला सवाल. बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी बैलपोळा निमित्ताने सर्जा राजा आणि बच्चू कडूचे सरकारला प्रश्न विचारणारे चित्र मातीतून रेखाटले असून सरकारला या निमित्ताने प्रश्न विचारला की, आमच्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर जरी असेल कर्ज तरी आम्ही उत्तम शेती पिकवू, जनतेला अन्नधान्य कमी पडू देणार नाही आणि सर्जा राजाचा सण बैलपोळाही उत्साहात साजरा करू. फक्त तुम्ही सांगा की शेतकऱ्यांच्या डोक्यावर असलेला कर्जाचा भार कधी उतरवणार, सातबारा कधी करणार कोरा कोरा कोरा, असा प्रश्न त्यांनी व्यंगचित्रातून विचारलाय. शेतीसाठी लागवडीपासून ते कापणीपर्यंत प्रचंड पैसा लागतो व त्याची तरतूदही सरकारने एम आर जी एस अंतर्गत करावी अशी मागणी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी बैलपोळ्याच्या काढलेल्या व्यंगचित्रात केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.